हॅलो, नमस्कार.
स्वागत आहे आपल्या एका अजून नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण इडली डोसासोबत लागणारी चटणी ख लागणारी चटणी करणार आहोत. तर चला व्हिडिओ पहा. तर त्याच्यासाठी मी इथं खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतले, तर दा फुटाणे ना त्याची डाळ आहे, कोथिंबीर, पुदिना, लसूण, आलं, जिरं हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकलं. मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याची बारीक पेस्ट करून ते नमक टाकलं, त्याची बारीक पेस्ट करून एका वाटीमध्ये काढली आहे. आणि आता त्याला आपण वरून तडका देणार आहोत. तर तडका देण्यासाठी मी इथं एका वाटीमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात मोहरी टाकली, जिरे टाकले आणि उडदाची डाळ टाकली आहे थोडीशी आणि काश्मीरी लाल मिरची एक टाकली. आणि ते क कमी गॅसवरच असं परतून दिलं. लाल मिरची आहे ना असं चांगली परतून दिली आणि एक दोन कढीपत्त्याचे पानं पण टाकलेले आहेत. आणि हा तडका आपला तयार झालेला आहे. चटणी पण तयार आहे. आपल्याला ना हे ना चटणीवर घालून घ्यायचे बघा, तडतड आवाज येतोय. दोन्ही बाजूने पण हे करून घेते, त्या मिरची परतून घेते आणि ही मिरची झाली तयार. चला आता आपण आपल्या चटणीवर हे टाकून घेऊ. चला तर आपल्या चटणीवर टाकलं, झाली आपली आपली चटणी तयार खायला. जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच अजून नवीन व्हिडिओमध्ये. चला तर आपली चटणी तयार आहे.
तुम्ही पण चटणी करून बघा, छान लागती. बाय.